ये जो तेरे पायलों की चन चन है, आशिकों की दिल की ये धड़कन है. आता गुगलला विचारतो पायल कुठे आहे आता. हे गुगल, पायल कुठे आहे? गुगलला तर काय दाखवा नाही. युट्यूबला बघतो, युट्यूबला असतील पायलचे व्हिडिओ. युट्यूबला बघ. त्याला ते पायलीचं ना ते इथं सोडून आहे ना सांगितलंय गवताचं वज आणायचं. गवताचं वज इथं घेऊन नाही तर संध्याकाळी भाकरी द्यायची नाही. मामा कशाचा शेण नाही, मामाच्या नादी लागून काय खरं नाही. जातो.
चाललोय गावताला.
होय, आहे ना गवत आणायला सांगितलं.
हो, चाललोय रानात.
कुठं चाललाय? होय,
हो, लय म्हणावं घेतलेला
काय आता बोलतो, गेलतो पोरगी बघाय.
हा. होय, बर चल, मित्रांनो ट्रॅक्टर दिला त्या घरी लावायचा. हा,
बर बर, चल मग.
लावलाय आता ट्रॅक्टर.
चला मग.
काका ट्रॅक्टर लावलाय. हा, दिलता मित्रांनो तुमच्या घरी लावायला.
चल,
जाऊ का? अरे सूरज कुठे चाललाय?
चाललोय गवताला. घरची लय ताप देते रे बाबा. काय तुला सांगायचंय, काम केलं पाहिजे बाबा काहीतरी.
का फास बीस घ्यायला चाललाय?
नाही बाबा, गवताला चाललोय.
आजकाल माणसं, अरे आजकाल माणसं लय फास घ्यायला लागले, ते नाही तर टेन्शन टोकऱ्याला ताप देते ती.
कुठलं फासन बीस काय घेतोय आणि काय करतोय? नाही बाबा, कुठलं फासन बिसन आहे, फास बीस नाही बाबा.
हो ना,
गवताला जायचंय घरची लय बोंबासाठी.
लय म्हणावं घेतलंय रे तो.
मग काय तर आता.
होय ना. मी काय म्हणतोय, वातावरण पण चांगलं झालंय, जायचं का फिरायला?
बोल की. जाऊ घे,
हा, कुठे जावं तुझं मत?
जाऊ शिंगणापूरला.
चला, लोकेशन पण आहे.
मग काय तर.
दुसरी गोष्ट म्हणजे पोरांना करायचं दोघं ते
पोरं आता आहे की दोघं, आहे ते दोघं जण.
चला बघू मग रानात हे कुठे भेटले तर. हा,
हा चालतंय की बघ.
बर.
गोट्या, तू फिरायला जायचं म्हणतोय, पण मी एक रुपया देणार नाही.
हा बोल. अरे काय याड बेड लागलंय का? हा अरे गाडी एवढी सोन्यासारखी आहे, जाऊ की.
हा. ती काय सांगू नका, मागच्या वेळेस गाडी डिझेल टाकून आम्ही मेलो या.
आणि तुम्ही तिथं सोडून दिलं त्याचं काय नाही.
भाड्या गाड्यानं भाडी नेली, पण काय उपयोगीची नाही गाडी. की दाव आणि तू कुठं वन उमटेल ते तुला कळायचं नाही. मग
लका सूरज नको टेन्शन घेऊ, एवढी गाडी चांगली असताना तुला कशाला दाव्याचा विषय करतोय?
टेन्शन नाही घेत मी, पण गाडी चांगली आण.
हा? गाडी एक नंबर आणणार.
हा.
अरे ओमनी आहे का लाईफ मधली पहिली हिरोनी सुद्धा वापरलेली ओमनी आहे ती.
बर बर, चालतंय चालतंय. गोठ्या, मी तुला अजून सांगतोय, मी एक रुपया देणार नाही आपण.
अरे लका नको देऊ रुपया, नाही तुझ्या रुपयाची अपेक्षा करू पण पापे.
हा, मी एक रुपया देणार नाही. तुमचे तुम्ही बघायचं तिकडे काय असेल ते.
अरे असं तर टेन्शन घेऊ नको, कसल्याला काय टेन्शन घेतोय लका?
हा
नाही तर 10 रुपयाचा विचार मी करत, आणि तुझं काय लका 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 पप्या लय रानात मन लावून काम करतोय रे.
हा, मग चालतंय, मग चल. मग काय तर.
होय ए पप्यो, ए पप्या, काय करतोय?
ए पप्प्या, काय करतोय?
काम चाललंय होय? काय काम करतोय? ते सोडायचं होय. ए पप्या, अरे चल की फिरायला जायचंय.
पप्प्या चल की लगा, फिरायला जायचं आपल्याला, चल चल.
अरे चल चल लवकर.
लका गोट्यान सुरजा आले ते दावत दिसतंय, मारायचं तर मानगड नाही लका रे. अरे पा
ए, अरे चल फिरायला जायचंय.
ए यार, चल की फिरायला जायचंय.
नाही बाबा, मी नाही येत.
अरे लगा चल लगा, चल
अरे चल
काम आहे तुम्हाला, जावा तुम्ही.
लगा, अरे चल लगा पप्या, चल लगा.
लगा, चल.
या काय कर पप्या,
ओ, मी काय केलं नाही.
पप्या, ए पप्या, अरे थांब की लगा.
ए यार, थांब की पप्प्या.
अरे थांब लगा, ए.
आणि इकडे दावा आणलंय तुम्ही.
ए यार पप्प्या,
अरे थांब लगा.
नाही, जा इकडं.
अरे थांब लगा. अरे नाही तुला मारायचं का पप्या? ए.
जा इकडं.
अरे थांब लगा. लगा तुला लगा लय अवघड झालं की रे.
काय नुसता मावला का?
ए थांब की लगा.
ए यार पप्प्या,
अरे थांब की लगा.
अरे धर त्याला.
जा तू.
पप्यो, पप्यो. तुला आला का आखलीचा भाग आहे का पप्या? रानानं लावतोय. धाव आण इकडं, आण धाव इकडं,
अरे बाई, येडं आहे
ए थांब, मला
आण इकडं धाव.
का तू?
ह्याच्यावर दोन दावे टाकून
मारायला काय मला
त्याला दे इकडं,
थांब, ह्याच्यावर थांब, दावे मला दोन फेकून
मारायला? सोड लवकर,
अरे दे इकडं, दे इकडं धाव, धाव दे
देऊ आहे दाव्याने याला.
सोड लवकर.
धर धर.
लका. तुला कळतं का?
तू मारायला काय मला सांग?
अरे अरे माराय नाही, फिराय चाललोय शिंगणापूरला नेतोय तुला.
दहा वाईट बिवायला हे सर राहिला बिलू की कसलं मारायला काय तू?
तुला कळतंय का माराय? पण तुला कळतंय का?
हा
थांब थांब म्हणतोय लका, इतका उशीर झाला लागा, तुला कळतंय का?
लागा बीपी वाढवलेला की तू भाडकाव.
लगा आमचं साताड भरून आलं की पार. हा तुला ताणून ताणून
हा दाव कशाला आणलं? जग मारा आणलं का?
दाव आणलेलं तुझ्यासाठी नव्हतं आणलेलं, ते चाललेलं रानात म्हणून आणलेलं दाव.
अरे फिरायला जायचंय आपल्याला.
असं का म्हणायचंय?
फिरायला जायचंय आपल्याला शिंगणापूरला. बरं चल उरक.
हा.
चल, मारणार नाही ना इकडं ना?
नाही मारत लागा, कशाला तिकडे नाही मारत.
नाही ना, चल.
चल
चला मग.
चल.
त्या आमच्या अंगातली जिराव येतो माहित आहे का?
मग काय तर
मारा इथं नेऊन मारणार नाही ना?
नाही लागा पेप्या मार तुला चांगल्या फिराय नाही आता आहे.
मग गाडी कुठं आहे?
की तू मोठा आमचा मित्र, त्या क्षेत्र तर लय मोठा आहे.
गाडी कुठं आहे? बघ गाडी कुठं आहे?
गाडी लावली तिथं कॉर्नरला, चल रानात लावली.
गाडी लावली त्या तिकडं.
चल.
नाही, राव राव राव.
चल तू चल. गोट्या धर त्याला. गोट्या धर याला नेऊ आपण.
नाही नाही नको.
अरे येड्यावानी काय कर अरे चल.
नाही
अरे येड्यावानी कर,
वाड करू नको, चल.
मला यायचं नाही, मला यायचं नाही,
अरे येड्यावानी करू नको.
मला यायचं नाही,
गाडी आली, गाडी आली.
चल
मला यायचं नाही,
गोट्या गाडी टाकायला.
अरे चल.
मला यायचं नाही.
दार उघड, दार उघड, चल गाडी फेकायला, गाडी फेकायला चल. चल गाडी टाक.
गाडी बस, गाडी बस.
बस. ए यार गाडी बस, गाडी चालवतोय कोणी? ड्रायव्हर केला रे तुला गोट्या?
अरे ड्रायव्हरला का गाडीला हँड ब्रेक लागलेला का?
हा गाडी कुठं घातलीस तू?
बघ लवकर.
गोट्या सकाळी ट्रॅक्टर घेऊन आला ना, आता ही गाडी कुठून आणली ओमनी?
बोल की. अरे गाडीच्या तर साईडला रानात लावलेलं आहे, ते मित्र म्हणला ट्रॅक्टर जा माझ्या घरी लावून याचा म्हणून आणतो.
होय बर बर.
हो आता सकाळ सकाळ दाव घेऊनच
अर्धा आव घेऊन आता गवताला चाललेलो, घरचे ते वैताग देते, ते गवत आणावं लागतंय.
काय म्हणलं दुसरा जो उद्योग करायला लागला काय
नाही बाबा दुसरा उद्या कुठला काय
लगा, असं काय करू नका बरं का.
नाही बाबा, तसलं काय नाही, काय सुद्धा करत नाही.
बरं मी काय म्हणतोय, बकरा टाकला आता गाडीत,
हा हो आता पुढे गेल्यावर खसकू की, हो खसकू की पुढे गेल्यावर आता आहे
काय करायचं त्या बकराचं? काय ना
तुम्हाला सोडायचं नाही रे बादरांनो, आज
की आपल्याच हातात. हा आपल्याच हातात आहे
पप्या,
एकट्याला रानात गाठले.
बघू.
बरं ऐक की पप्या, मी काय म्हणतोय, आपण चाललोय शिंगणापूरला फिरायला,
हा हा
हा
पैसे पैसे काय आहेत किशन?
रानातलं तुम्ही उचलले आणि पैसे असते ते रानात पैसे काय घेऊन येते ते?
रानातलं उचललेलं एक 100-200 रुपये तर ठेवतोय किशन, सांग बर.
मग हा
हा कसं कोण घेऊन येतं?
कोण येतं घेऊन आजकाल? हा तुमच्यासारखे असले दलिंदर भेटल्यावर काय करायचं?
येडबीड लागलंय का? अरे मित्रासारखं हाय का लागा चांगलं या दुनियेत
हा
हा
दुसरं मित्र आहे म्हणून ते गाणं ऐकलंय का?
मित्र वय याच्या आधी दिसला नाही वय मित्र, आणि आता दिसला वय.
मित्र बांधव्या मध्ये गारव्या.
ते मित्र आहे का, ते गाणं ऐकलंय का? मित्र वनव्यामध्ये
हा
हो तुला देवा लावले ते आहे की माहित मैत्रीत?
गारव्यासारखा. अरे लागा लय दिवा लावल्यात लागा, असं काय
हा मग काय
हा चांगलं चांगलं.
करतोय लागा?
आता यांना वाटतं
पाण्याला लावले ते ती.
मग
सोडलं तुला म्हणून आमच्याकडे आला का काय?
नाही लागा तर
अरे पाणी
सूरज पोरगी बाया गेलेला काय झालं
कशाची पोरगी काय पप्या, काय तुला सांगू, पोरगी नाही म्हणायला लागले तर काय करायचं मग आपण?
का?
काय माहित आता काय झालं, काय तिला कमी वाटलं काय?
काय तुझ्यात काय कमी आहे काय?
म्हणली शिक्षण नाही तुझं, घरदार नाही तुला, जमीन नाही, काय तरी म्हणली मेकॅनिकल काय इंजिनियर काय आहे.
हे जी शाळा काय झालेली मॅकिन काय तुझी किती झाली शाळा मग?
हो माझी झाली 12वी.
नका असले पुरी आपल्याला देते ते आपल्या सारख्यांना.
काय म्हणलं बघू बसलं तर मिळ.
पप्या तुला सांगू का, वरात फक्त नजरेत पावर पाहिजे आहे, दुसरं काय सुद्धा
हा
मग काय तर काय नाही,
नाही. तिचा बाप असो नाही तर आई असो, कोण आपलं काय करू शकत नाही, माहित आहे का?
हे जी नजर नव्हती काय असली पॉवरफुल?
कसला पोरगा असू दे. हार नजर नजर मामा होता मग काय
नजर नव्हती, नजर त्यांनी खाली घातलेली, कारण त्या शेजारी मामा होता ना,
हा हा
तर आता मामा पाहुण्या रावळ्यात नजर लय बर काय राहत नाही.
म्हणून ते बुजला.
मग पुरीला पसंत आहे का तू?
नाही पोरगी म्हणते मला लग्नच करायचं नाही आता, तर काय बोलायचं?
पोरांची नजर मध्ये तरबेज पाहिजे माणूस.
हा
नजर आहे तर सगळं आहे मग.
हा
बरं मी काय म्हणतो या, आता आपण तिघ झालो या, आपल्याला चौथा एक गडी बघून जाऊ आपलं, तीन तिघाड काम
हा हा
मग काय तर.
बिघाड नको.
हा
अरे गोट्या असलं जाण घेऊन आलाय वय, चांगलं आणायचं नव्हतं वय, फिरायला जायचंय म्हणल्या आले खटारा घेऊन कुठलं तर.
पाप्या दोन दमडे देणारा नाही माणूस आणि असा बोलतोय लागा, लक्ष्मी आहे लागा माझ्या लागा, कशाला असं बोलतोय लागा?
21 रुपये दे तू, 21.
21 लागा लिटर कसं चाललाय माहित आहे का?
हा गॅस बर 21 रुपयाचा.
अरे ते गॅस सुद्धा 80 रुपये लिटर चाललाय आणि पेट्रोल झालं 105 रुपये लिटर.
हा 21 काय कमी वाटते ते तुला?
हा लागा याड लागले काय लागा तू पप्या लागा लयच काय पण येड्यावानी बोलतोय
21 रुपये म्हणजे तुला काय कमी वाटलं काय?
लागा. ह्याला आपण उचलून गाडी टाकला म्हणजे आपल्याला
हा
मग काय तर, मग बराबर आहे का?
लय मोठे ह्याचा उपकार आहे म्हणजे म्हणायचं. हा उगा आणून ते आणून असं तांगड्यावर
अरे 21 रुपये देतोय बा, नशीब आहे तुमचं.
बराबर आहे होय लागा. हा आणून ते आणून असं टांगड्यावर करतय काय याला
हा
काय
लागा.
नाहीतर 1 रुपया द्यायचं नाही.
लागा, मित्राची खरीची
हा
नाही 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 लागा,
दुनिया राहिली नाही बघू का असं. मी तू किती स्टँडवर बसलोया.
बर विजयाला टाकू 500-1000 रुपयाला.
चुकी झालं पैशाच.
चला पैसे नाही तर आपल्याकडे कुणाकडे.
चला चला ए
अय विजय चल का कुठे गेली काच?
अरे
चल फिरायला जायचंय आपल्याला, चल चल गाडीत बस, चल
चल लवकर फिराय.
बस गाडीत चल,
हा चल गाडीत. हा उघडतो.
चल गाडीत बस, चल.
जायचं. ए चल की.
नाही राव,
ए यार चल फिरायला
चल का विजय भाऊ?
पैसे नाहीत.
चल.
मगाशी 11 रुपये होत, म्हाताऱ्याला गायच्या पुढे डबे दिली, आता पैसेच नाहीत माझ्याकडे. कसं रुपया नाही आता.
अरे थोडंच बन आहे का नाही तर?
बरं असू दे, चल चल बघू.
बरं असू दे, चल चल बघू पुढे
चल असून दे, चल
काय लागा सगळे मित्र
गेल्या, चल
असून दे.
आम्हाला वाटतंय
चल असू दे,
नाही बघा, नाही तर येत नाही आपलं परत, तुम्ही लय ताप देता बाबा.
आद्यातला का मित्र आहे की तू आपला
नाही देत, चल.
का आमचा हळूहळू गाडीचा दारवाडा लागा मोडचा लागा आमच्या गाडीचा
हा
गॅप
अरे लगा काय
दार
त्याच्या जाण असलं
गाडी खडखडा वाजते आणि काय तवा गाडी आणली लगा हे.
लागा काय लागा.
नाही लागा गाडी म्हणजे सोनं आहे लागा.
तुम्हाला माहित आहे का एक काय असा होता की सायकल कोण देत नव्हतं, तुम्ही लागा एवढ्या मोठ्या गाडीत गाडीत बसलाय आणि तुम्ही ला नशीब
मग काय तर गाडीत बसलाय हे तुमचं नशीब.
नशीब काय असली वय गाडी दयेंद्री खाडखोड कुठनं आवाज येतोय लका
लगा याच दोघं लयच बोलते तो या.
हा, मग
लागा भाग्य लागतं लागा.
म्हणजे भाग्य वय गाडीत बसलोय तर अटॅक येईन असलं बे वाटायला लागलं तुझ्या गाडीत बसून.
त्या गाडीत बसाय तुम्हाला भेटेल का? अरे सनरूप आहे ला.
लका आता मरायला लागलो
सनरूप थांब रे
तुला माहित आहे का?
ना बसून आताच.
थांब, कुठं आहे रे सनरूप?
ए थांब गुगल वर बोलू का?
सनरूप आहे.
कुठं आहे?
थांब थांब गुगल वर बोलतो.
हा
ए गुगल वर बोल लगेच उघडतय.
हे सनरूप
गोट्या इकडे राईटला टाक गाडी, चल.
लका इकडे कुठं
अरे चल शॉर्टकट आहे, 2 मिनिटात जाय ना आपण का तिथं, चल.
लका शॉर्टकट पाडशील बंद. अरे मोकार पाडशील बंद गाडी लका.
नाही लागा गोट्या जाऊ दे तू, शॉर्टकट आहे, 2
ए पाप्या
हा
मिनिटात जातय.
घालू काय
घाला तर चुकलं तर याला बघूया आपण.
अरे कुठं आहे शिंगणापूर? बरं
चल पुढं आहे 2 मिनिटात काय लागा.
काय लका कुठं आहे शॉर्टकट?
काय शॉर्टकट काय, चल जाऊ दे.
लका या असला शॉर्टकट वय.
मारली दुनिया बघितली.
जाऊ दे गाडी तू.
अरे गाडी टेकली पर बघ खाली.
नाही टेकली, जाऊ दे
काय झालं?
आयला का जग मारले तुमचं ऐकलं आणि उद्योग झाला.
गाडी टेकली. ए, उतरा
काय झालं कुठे?
टेकली गाडी.
टेकली गाडी पार खाली उतरा सगळे.
तुला म्हणलेला ना रोड चांगलं बघून घाल.
आता सोडत मारला चल अलीकडे शॉर्टकट मध्ये बघितलं.
शॉर्टकट आहे पप्प्या, चल तू.
आता इथं कुठं असलं सिंगापूर असतो त्याला का ते धरण का आलं का काय कुठे?
अरे शिंगणापूर आहे हो बाबा, इकडं डोंगर दिसतोय का तुला?
अरे डोंगर अजून 10 कोसला. लय गाडी मोठी केली आहे, येताना पैसे सुद्धा घेऊन आला ना, एवढं ध्यान ठेवू वागा.
काय चला
अरे
एखाद दिवशी बोयत घालून तुला आणेन.
अरे नाश्त्याला रानातनं नेताय होय तुम्ही?
चला.
शिंगणापूर दाखवतो, चला.
हा?
का दुनिया कधी बघा विचार कर.
शिंगणापूर दाखवतो तुम्हाला, चला.
अरे शिंगणापूर आहे होय, इकडे सगळं पाणीच आहे.
अरे सिंगणापूर
शिंगणापूर आहे होय.
आहे शिंगणापूर, चल.
आणलंय होय.
लगा तुझं असला
तुझ्या
त्या मग
शॉर्टकट लगा.
हे काय आपलं दारान बघू, चला.
जगण्याचं स्वप्न माझं स्वप्न तर राहील
चला धरण आता आलोय तर
चला दारान आलोय तर दाखवतो तुम्हाला.
ग.
बघू शिंगणापूर.
शिंगणापूर वाला दाखवतो ना, असलं आणलंय तो धरण बघाय.
इथलं शिंगणापूरला पोहत जाऊ.
ए तो जाते मरीन की नका जाऊ तर तिथं.
बस
लगा सोडून तू एखादी पोरगी बिरगी आणलेली का इकडे फिरायला?
जातोय पोहत इथलं शिंगणापूरला. हा
पोरगी आणलेली का फिरायला?
नाही बाबा,
हा? बघ जन्मात कधी फुलं बघितलं नसतं, नसले फुलं आहे.
मग अरे जन्मात नाही की यानं दुबईच आणलं
बघ कसलं फुल आहे.
हो.
काय आपल्याला दुबईलाच?
ए, लका, हे काय असलं?
हेच फुल किती मोला मुलखायचं असतं बघ, एका पोरीला
हा?
मग हा
विचार. तो आजपर्यंत तागायत कधी एका पोरीला एक
अरे हे ना
हे बघ
फुल सुद्धा दिलं नसेल.
तुम्ही फुलासाठी पुरी वापरली
असले आहेत की हो.
आपल्याला असलं जमत नाही बाबा,
ते.
कर
मार खायचा कोणी पुरीला फुलं देऊन.
मार खायचा. अरे
हा तुझ्यासारखं जमत नाही आपल्याला.
याड लागलंय काय?
पुरता तो घेतो का आम्हाला
अरे मी कसला तू कसला, तुझ्या माझ्या फरक नाही. चढ आपलं तूच शाना सुरताय.
आईच्या गावात.
हा जा.
बघ
चला उठे लावतो.
पडला म्हणजे आधार कार्ड.
चल पप्प्या
तू फक्त मला सुखरूप घरी नाही, मग तुला तुझ्याकडे बघ, तू घरी गेले.
लगा मित्र मित्र कशाला म्हणतात माहिती आहे का? तुझ्या म्हणण्यासारखा.
दुबई दाखवली असलं. पण लय खतरनाक आहे.
वा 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 वा, काय निसर्गरम्य वातावरण आहे. वा वा.
असा घोडा लावायचा आहे होय. आता इथं घोडा लावला आणि आता मला सिंगापूरला जायचंय.
शिंगणापूरला मला का परत तुम्हाला शिंगणापूर दाखवलं का नाही? माझं काय होतं दाखवायचं हो का शिंगणापूर दाखवलं.
ए, लगा, असला आहे, असला असतो आता.
असा असतोय नाही आम्हाला
नाही काय
अरे
जायचंय.
झालंय माहित आहे का, ऍक्च्युली तुम्ही
शिंगणापूर दाखवलंय मी
शॉर्टकट असं दाखवलाय, रम्य वातावरणात एवढा मोठा समुद्रासारखा तलावा बघू शकता आणि त्या तलाव्यातनं तुम्ही महादेव बघू शकता.
हा बघू शकता.
एवढं ते दाखवलं फक्त शॉर्टकट. हा शॉर्टकट.
अहो मी येतच नव्हतो तरी तुमचं मला वाटलं असं काहीतरी कोतळा असेल तुमचं.
अरे तू माझ्याकडून 21 रुपये घेतले ते, मला सिंगापूरला जायचंय.
पाप्या लगा थांब लागा, तुझ्या 20 रुपयाचा
मला काय माहित नाही. हा
थांब हा
आमचा काढे मात्र काय झालं ना, आमचा तुझ्यापेक्षा डबल खर्च झाला तरी आम्ही तुला शब्द काय बोललो नाही.
डबल खर्च झाला. हा
त्याने फक्त शिंगणापूर दाखवलं एवढंच केलं. तू बघ आणि घराकडे चल गप.
हा चल
घराकडं नाही, तुझी गाडी कोण ओढून काढायचंय इथं गुंतलेली.
चल.
तुम्ही आहे की आता?
नाही हो, तुमचं तुम्ही बघा,
तुम्ही आहे तुम्हाला आणलंय
हा तुमचं
मी येतच
कशाला ह्यांना पप्या,
तुम्ही आला.
नव्हतो, मी येतच नव्हतो, तुमचं तुम्ही बघा.
आणलंय कशाला ह्यांना गाडी वडायला लाव.
हो ना. बरं मी काय म्हणतो या,
मी 21 रुपये दिले ते.
चल शिंगणापूर दाखवलंय तुम्हाला, इथं शिंगणापूर आहे, चला.
चला चला चला, आपलं जायचंय
बरं मी काय म्हणतो या
हा
घराकडे.
पप्प्या, बघितलं का शिंगणापूर?
हा असं भाडा लावलाय तुम्ही, चला सांगाय दिसताय, चला.
चला आपलं आपण दोघं.
नाही लागा, ते दाखवून दाखवून.
येत नव्हतो तुम्ही मला.
माझ्या 21 रुपये घेतले, मला शिंगणापूरला जायचंय.
कसं काय मग वाटलं शॉर्टकट?
शॉर्टकट
शॉर्टकट आहे ते,
कसं शिंगणापूर दाखवलं तुम्हाला शॉर्टकट मध्ये.
शॉर्टकट आहे का काय ते काय आलं. आता फक्त एकच करायचं, दोन्हीच गाडीत बसायचं आणि शॉर्टकट न घर गाठायचं.
सगळ्यात महत्वाची गोष्ट, शॉर्टकट मध्ये कसलं शिंगणापूर दाखवलं बघितलंय का?
हा
मग बघितलं का तुम्ही कसलं जोरात शिंगणापूर होत?
ए बाबा, तुमच्या संग परत परत तुमच्या संग हात जोड,
आता परत नाही,
अरे काय लाखानो
परत नाही येणार तुमच्या संग.
आता म्हणला ना तर नाही येणार आता.
तुम्ही शिंगणापूर दाखवलं मी तुम्हाला. हा?
गाडी चालू आहे ना?
हो. उतरा
ए उतरा,
उतरा, गाडी टाकायला.
गाडी टाकला, चल पाप्या उतर चल.
हा, उतरा.
लका हावन लका मोडसान लका माझी गाडी लका.
लका असलं जाण घेऊन आला तो चालू होई नाही काही नाही.
लका दोन दबडे
मग काय तर लागा
हा
नेताय आणि तुम्ही आमची इज्जत काढताय, हे पटत नाही बरं का.
ढकला, चला
जाण घेऊन आला असलं चल.
खाली खाली धरा लका खाली.
चला.
हा
चला, येत नव्हतं तरी आणलं या. अयो.
टाकला टाक.
शॉर्टकट कसं आहे?
आने दे आने दे आने दे, चलो
गाडीत बसून बरं वाटतंय. आणि दे आणि दे.
चलो चलो, फलटण फलटण फलटण.
आणखी ताटर बिटर
चला शिंगणापूर.
चांगलं शिंगणापूर दाखवते.
स्टार्टर मारा.
आता ताटर मार मार अजून ताटर.
नाही लका होत चालू लका.
अरे कसं होत नाही आता, काढली की साईडला.
अरे पण चालू होय ना काहीतरी गॅसचा नाही तर.
मग जाण कशाला घेऊन आलाय तू ते?
अरे पप्या लका पेट्रोल संपलेलं दिसतंय 100% मला वाटतंय.
तुला कळलं नाही का टाकायचं? चाललाय बाहेर.
अरे पण आता मला काय माहित संपन म्हणून. बरं मी काय म्हणतोय, तुला कॅन्ड देतो 5 लिटर तेवढं पेट्रोल.
हा काय असलं काय, आम्ही चाललो चालत.
नाही बाबा, आम्ही चाललो, ए घरी चाललो आम्ही.
असलं कुठं असतं वय?
चला रे बाबा, सांग लागा सोरज लागा
चल
ए
लका येऊन येऊन लागा
आपण चाललो
चल
येडा
ए राहून दे, चला
हा चाललो आम्ही,
लका
चला राहून दे, आम्ही चाललो.
चाललो.
येडवणी करू नको पपिया. ए
आम्ही चाललो
ए
पपिया
चाललो.
चाललो.
तू गावात फक्त गाव एवढं ध्यानात ठेव.
काय रे करशील तू? काय करशील?
ए राहून दे,
ए यार,
हा काय
ए राहून दे,
लका
करशील?
राहून दे, ए राहून दे, राहून दे,
लका तुला सांगतो लका त्याला
काय करशील?
ए राहून दे.
सोड रे सोड रे सूरज सोड सोड रे सूरज, सोड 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 रे त्याला, सोड.
गोट्या राहून दे, गोट्या, गोट्या राहून दे, गोट्या, गोट्या राहून दे, गोट्या राहून दे, चल जाऊन दे.
लका काय का मागच्या वेळेस असेच आमचे भांडणं गद्दार म्हणून झाले या.
मग काय येडा का काय? गाडी कोण टाकलाय आता? आपण ढकलायचं होय. बोलव त्याला, बोलवला का त्याला?
बरं चालू दे यायला दे काय का.
जाऊ दे.
ए पप्प्या, अरे इकडे ये. ए, अरे इकडे ये.
नाही येणार आम्ही, चाललो चालत.
येणार नाही.
अरे इकडे ये, जाऊ दे 2 मिनिटं, इकडे ये, इकडे ये. अरे या ठिकाणी करू नको, तुझ्या पाया पडतो, इकडे ये, इकडे ये. ए अरे येला का इकडे? बरं चल ये इकडे चल. नाही पप्प्या ये चल.
चल ये.
चल दरवाजा उघड, चल
त्याला काय टायमिंगला पाया पडायला लागतोय.
दरवाजा उघडतो,
पप्प्या येड्यावर नको लागा करू लागा.
दरवाजा उघड, मला काय माहित नाही.
बघितलं सूरज लागा त्याचे आणून तर आणून एवढा
हा
बरं जाऊन दे आता, जाऊन दे, काय करायचं आता, जाऊ दे,
फायदा मोठा आहे.
दरवाजा उघडतो, चाललो माघारी.
जाऊन दे, उघड,
बरं जाऊन दे,
हा दरवाजा उघड, चल
जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे, काय करायचं, जाऊ दे.
लय मोठा गोळ आहे बाबा. आणून आणून कसं करायचं आपलं बघितलं
मग काय, मग काय.
चल ढकल गाडी. काय बघतोय, ढकल लवकर.
ए लागा सांगितलं का त्याला नीट?
ए यार लका चल की बाबा, टाकला
नाही, आपण नाही ढकलणार, तुमचं तुम्ही दोघं ढकला,
ए ये बाबा ये
लका. ए ए ये बाबा, ये ये
आपण ढकले तर नाही.
त्याला का विजय ये पाठी.
ये बाबा, ये लका, ये.
लका ए लका.
ए काय करताय, उतरू खाली.
ए चल चोर रखा के. लय अवघड झालं
ढकल जोरात,
बाप्या, लयच अति व्हायला लागले असं वाटतंय का रे तुम्हाला? बरं
मग काय तर, चला.
काय लय अवघड झालंय बरं का
काय सगळं
जाऊन
तुम्हाला.
ढकल
द्या, काय करता.
पाप्यो पाप्या खाली उतरतो डकलो लागवायचं लागा.
ढकल.
पाप्या पाप्यो
ए
ढकल.
लय अवघड केलंय लागा पाप्या. ए लाका टाकला लाका
ला.
पाप्या, आणखी स्टार्टर पाप्या एकदा चल.
या बापिया स्टार्टर मार.
हान हान थांबा, ए, बसू दे बसू दे.
अबे
ए
थांब थांब.
बसा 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 बसा. लाका काय लाका टाकला घेवायस
उतर रे उतर
हे
हा?
लाका तो काय आंघोळ बिंघोळ करून आणता
काय लका बंद पाडली गाडी हे.
लाका आंघोळ काय दोनदा आंघोळ केली. ढकल आता,
तो तर हाय असंच पारसा दिसतोय ना, आंघोळ करून आलोय म्हणतो लाका. काय लाका अवघड झालंय.
ढकल आता.
चला
अवघड आहे काय.
चांगल्या वाणी चालू झालेली नसन खवड बसले.
लाका अवघड झालंय बरं का.
ढकल.
परत संग नाही कुठं फिराय येणार.
अरे ते पारस झाले म्हणून तरी उद्योग झाला, दुसरं काय नाही.
काय लाका काय टाकताय? अरे ढकल कुशल.
मुस्काडीत एकच लाईन लागा काय लागा चालू करतोय बंद करतोय सारखं.
हा बंद पडते गप ढकल.
हा लागा चोरत तुझ्यामुळे मी गप्प बसतोय बरं का, फक्त तुझ्यामुळे माझा राग ना
हा
जाऊ दे आता, काय करता, चला आता, काय जाऊ द्या, चला चल, जाऊ दे, चला.
एवढा. चला लागा राग लय मला आलाय अक्षरशः डोकं फुड वाटतंय त्याचं. टाकला
टाकला
ढकल.
पारस आलाय हाय असं उठून लागा मग.
हे टाकला.
अरे पप्प्या.